नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना चमचमीत अशी हॉटेलमध्ये लग्नाच्या पंक्तीत मिळते तशी पुरी भाजी बनवूया. तर त्यासाठी बघा आपण आता प्रथम पीठ मळून घेऊया. हे गव्हाचं पीठ घेतलंय मी एक वाटी, तुम्ही कोणती एक वाटी अशी सेट करून घ्या. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि पुरी चांगली टम्म फुगण्यासाठी त्याच्यामध्ये 2 चमचे रवा टाकून घेऊया, 1 चमचा साखर टाकून घेऊया. ऑप्शनल आहे, साखर टाकायची तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण टाकल्यानंतर पुरी छान होते असं. आता हे सगळं मिक्स करून पीठ मळून घेते मी. असं एकदम घट्ट डो करायचं आहे आपल्याला, पातळ करायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकून हे करते. याच्यामध्ये काही थंड गरम काहीच मोन नाही टाकत मी, असंच करतो आम्ही. हे असं घट्ट मळून घेतलं आहे डो असा. आता याला ना तेलाचा हात लावून रेस्ट व्हायला ठेवते, तोपर्यंत आपण भाजी करून घेऊया. थोडंसं तेल लावून ठेवते त्याला, झाकून ठेवते. आता हे ठेवली वरती. आणि हे बघा मी आता ते 5-6 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी एक मोठा कांदा चिरला, एक टोमॅटो चिरले, कढीपत्ता घेतले, कोथिंबीर घेतली. आता कढई ठेवली गॅसवरती, तिथे 2 चमचे तेल टाकते फोडणीसाठी. तापलं की याच्यामध्ये मोहरी टाकली 1 चमचा, जिरे टाकले 1 चमचा, कढीपत्ता, हिंग अर्धा चमचा आणि थोडी कोथिंबीर याच्यामध्ये टाकली. खमंग अशी फोडणी करून घ्यायची चांगली. आता याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा चांगला परतून घेते आता याच्यामध्ये तेलामध्ये.
आता याच्यात टोमॅटो टाकते. टोमॅटो पण चांगला परतून घेते, नरम होईपर्यंत टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. आणि धना पावडर पण टाकते. धना पावडरने ना घट्टपणा येतो चांगला त्याला. टोमॅटो परतला गेले, आता त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकते थोडी, 1 चमचा. लाल मसाला 1 चमचा, लाल तिखट आणि काळं तिखट अर्धा चमचा. हे चांगलं परतून घेते. बटाट्याची भाजी खूप छान लागते. आणि इकडे पाणी गरम व्हायला ठेवलेलं थोडंसं, थोडं पाणी टाकते किंचित. आता हे बटाटे मी काही कट करून टाकणार नाही, असेच हातानेच असे कुस्करून टाकणार आहे, म्हणजे भाजीला चांगला घट्टपणा पण येतो आणि भाजी छान पण दिसते त्याने. आणि परतून घेते चांगलं. आता किती दाटसर पातळसर रस्सा हवा त्याप्रमाणे गरम पाणी ॲड करते याच्यामध्ये. ही भाजी थोडीशी दाटसरच राहील, पातळ नाही करणार जास्त. हे बघा एवढं गरम पाणी केलं ते टाकते माझ्यात. 5 ते 7 मिनटं ही भाजी झाकण ठेवून शिजवून घेते, म्हणजे मिळून येईल ते चांगले. मीठ टाकून घेते आता, चवीप्रमाणे मीठ टाकून घेते 1 चमचा. कोथिंबीर ॲड केली थोडी, थोडं अजून पाणी ॲडजस्ट करते, त्याला शिजायला थोडं पाणी लागेल अजून, म्हणजे मिक्स व्हायला. आता झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं वाफ येऊ देते त्याला चांगली. झाली बघा भाजी चांगली. त्याच्यामध्ये ना 1 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, म्हणजे भाजी एकदम छान चविष्ट होते अशी. हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट होता तो. तर कशी झाली आपली भाजी बघा, एकदम छान हॉटेलसारखीच झाली एकदम.
बटाट्याच्या फोडी पण अशा. हे बघा आता आपला हा पुऱ्यांचं पीठ बघा मस्त नरम झालं आता छान असं. हे बघा असं. आता याचे आपण लाट्या तयार गोळे करून घेऊया छोटे छोटे किंवा असे. आता याला पीठ नाही लावणार आहे, असंच लाटणार आहे मी. पीठ लावलं तर तेल काळं होतं ना. ह्या साईजचं आता अशा लाट्या तयार करून घेते. 5-7 पुऱ्या लाटून घेते आणि मग तळते. तेल ठेवलंय कढईमध्ये तापायला. इथे पुरी जास्त जाड पण नाही लाटायची, जास्त पातळ पण नाही लाटायची. असे लाटून घेतले पुरी. ठेवते आता 5-6 लाटून घेतल्यात आता पुऱ्या, त्या तळून घेते आता. तेल तापले का बघूया आपण. याच्यात थोडासा पिठाचा गोळा टाकून बघूया. तळून घेते आता पुऱ्या. मस्त फुगले बघा पुरी. एका साईडने पूर्ण भाजून घ्यायची, तळून घ्यायची आणि मग नंतर दुसऱ्या साईडने पलटी करायची. अशा आपण ब्राऊन कलरच्या भाजून घेऊया, लाल कलरच्या होईपर्यंत अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या. छान फुगली मस्त टम्म. तळून घ्यायच्या. फुगली आहे, फुगली. आता सर्व करते. रेडी आपली चमचमीत पुरी भाजी रेडी आपली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thank you.